नमस्कार, Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून काल आपल्या भारत देशामध्ये बिहार निवडणुका ही अतिशय आश्चर्यकारकरित्या आणि ऐतिहासिक विक्रमी विजय प्राप्त होत भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी कधी नव्हे हा एक नंबरचा पक्ष म्हणून विजय झालेला आहे. आणि त्याच्यासोबत 20 वर्ष बिहारचे मुख्यमंत्री म्हणून ज्या नितीश कुमारांनी राजकारभार केला ते नितीश कुमार द्वितीय स्थानी आलेले आहेत आणि त्यांच्या NDA आघाडी निर्विवाद सत्ता त्या ठिकाणी स्थापन केले, निर्माण केलेली आहे, सत्तेचा दावा. परंतु महाविकास आघाडी म्हणून ज्यामध्ये काँग्रेस, राहुल गांधी आणि प्रियंका गांधी हे उमदा आणि अभ्यासू नेतृत्व अतिशय चिकाटीनं जिद्दीनं बिहारमध्ये परिवर्तन करू म्हणून त्या ठिकाणी तळ ठोकून होते. ती काँग्रेस आणि तेजस्वी यादव व त्यांचे सहकारी महाविकास आघाडी यांनी जीव तोड असं त्या ठिकाणी निवडणुकीच्या अटीतटीचं निवडणूक प्रक्रिया केली होती. परंतु निवडणूक लागायच्या अगोदरच मतदार याद्यामध्ये घोटाळे आहेत, मतदार याद्या पूर्ण अगोदर पारदर्शी करा अशा प्रकारचे विरोधी पक्षाचा सूर होता. परंतु ज्यावेळेस निवडणूक लागली गेली, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाने घाई गडबडीमध्ये निवडणूक लागू केली अशा प्रकारचा विरोधी पक्षाचा आरोप आहे. परंतु सत्तारूढ पक्षांनी मात्र निवडणूक लागल्यानंतर अगोदर प्रत्येक घरातील एका एका महिलेला 10,000 रुपयाचं सानुग्रह असं अनुदान दिलेलं आहे. जे अनुदान आता वर्तमानपत्रामध्ये येत आहे की वैश्विक बँकेकडून मिळालेले 1700 कोटी काहीतरी रुपये, 17,000 कोटी रुपयाचं अनुदान हे बिहारकडे वळवलेलं आहे आणि ते आर्थिक बजेट त्याच्यातून 10,000 रुपये प्रत्येक कुटुंबातील एका एका महिलेला मिळालेलं आहे. आणि त्याच्या बदल्यामध्ये हे घवघवीत यश नितीश कुमार आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पदरात पडलेले यश आहे. म्हणजे लाच देऊनच घेतलेलं मतदान म्हटलं तरी हरकत नाही. अशा प्रकारचे निवडणूक पूर्वीही आपल्या भारत देशामध्ये अनेक राज्यामध्ये घडून आले आहेत. महाराष्ट्रामध्ये जी लाडकी बहीण योजना आली होती ती महाराष्ट्राच्या निकालाच्या अगोदरच निर्माण झाली होती आणि तिचे 2,500-2,500 रुपये निवडणुकीच्या अगोदर पडले होते. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालेले आहेत.
परंतु या अगोदर आपल्या भारत देशामध्ये निवडणुकीमध्ये दारू वाटली, पैसे वाटले म्हणून मोठ्या प्रमाणावर गुन्हे दाखल झाले होते आणि मत विकत घेतलं म्हणून गुन्हे दाखल झालेले आपण पाहिले होते. परंतु आता मात्र भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला कायद्याच्या चौकटीमध्ये राहून मतदानाच्याच अगोदर एखादी नवीन स्कीम काढायची आणि घराघरात पैसे वाटप करायचे आणि त्याला नाव गोंडस गोजीर अनुदान द्यायचं आणि त्याच्या बदल्यामध्ये चांगल्या प्रकारचं घवघवीत यश प्राप्त करायचं आणि सांगायचं की आमच्या पक्षावर जनतेचं प्रेम आहे, आमच्यावर जनतेचा विश्वास आहे, म्हणून आम्ही हे विजय प्राप्त केलेला आहे. अशा प्रकारचं निवडणुका जर होत असतील तर भारतीय लोकशाहीवरचा, भारतीय निवडणुकीवरचा विश्वास जनतेचा उठण्याची शक्यता आहे. तसंही पाहिलं तर राहुल गांधी यांनी आणि विरोधी पक्षाच्या आवाजामुळे देशामध्ये पारदर्शी निवडणुका होत नाहीत. ईव्हीएमवर शंका आहे, ईव्हीएम तांत्रिकदृष्ट्या सक्षम नाहीत अशा प्रकारचे आरोप आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्यावर केसेस दाखल झालेले आहेत, निवडणूक आयोगाकडे त्याच्या तक्रारी आलेल्या आहेत, परंतु याच्यातून निष्पन्न काही झालं नाही. हा एक मात्र विरोधी पक्ष एक मुठीनं एकल सर्वांनी एकजुटीनं मात्र निवडणूक आयोगाकडे असेल, राष्ट्रपतीकडे असेल, विद्यमान सरकारकडे असेल किंवा सुप्रीम कोर्टाकडे जर असेल तर सर्व विरोधी पक्षांनी मिळून जर ईव्हीएम रद्द करा याचं जर आंदोलन देशभर छेडलं तर निश्चित यश मिळू शकतंय आणि ईव्हीएमचं निवडणूक ही बॅलेट पेपरवर येऊ शकते. परंतु बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी इथला विरोधी पक्ष असेल किंवा सत्तेतला असेल कुणीही तयार होत नाही. आणि म्हणून एकंदर आपल्याला म्हणता येईल की राजसत्ता ही एकमेकांनी वाटून घेऊन जनतेच्या घरावर, जनतेच्या स्वप्नावर बिलकुल नांगर चलवायचेत आणि इथलं विकासाचा मार्ग.